अय चला रे, आम्ही झोका खेळायला लागला आता.
खेळा खेळा खेळा.
आया, झोका खेळा नाही तुला?
हा बोला. खेळा नाही झोका मग मी तर सगळ्यात आधी चढवला आमचा, बघितला का हिडो?
पंचमी गेली. मग मी तर कसला डेंजर चढवला होता भाऊजींसंग, माहिती का?
कवा?
अगं 3 दिवस झाला आजारी होती, एवढा डेंजर झोका चढवला होता माहिती का?
हा, पण तुमचं कुठं ते ह्याला पल्ला?
तिकडं युट्यूबला पडला व्हिडिओ माझा.
होय.
<laughs> सराटीला गेल्यावर झोका खेळलो होतो ग सध्या भाऊजीं मी.
तुमचं भाऊजी तो आपलं भाऊजी. होय, नाही बघितला.
मग काय नाही बघ ना व्हिडिओ तो कसला डेंजर झोका चढवला अगं, खतरनाक मध्ये.
हा
माझ्या ह्या बरगड्या बरगड्या दुखायला लागल्या.
हा, माझ्या संग खेळ, माझ्या संग फुगड्या खेळ.
न फुगड्या खेळू काय?
हा.
आमचं भैरव गवळी कुठे गेलं की?
हम्म.
हो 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 हो. ए ए ए मामी, मला खेळायचं आहे,
हा
मामी मी काय झालं?
हे तर तू खेळ, तुझे चढवा.
ए नको बाबा, झोका तोडतो आता तुम्ही.
मला खेळायचं आहे. ए खतरनाक खतरनाक. ए लिंबाचा फटा आहे ती, लिंबाचा आंब्याचा फटा म्हणून खेळू नका, लिंबाचा फटा आहे, कळलं का?
आमचा व्हिडिओ काढ.
खटक असतो, खटक असतो ते.
बघ नाही तर उग.
हो तिथं चालू आहे जीवा जीवा.
नाही, आमच्या मोबाईल मध्ये एवढं कॅच करत नाही.
काळा दिसतो का?
हा
काळ्यानो
माझ्यावर दिसलो.
तिकडून काढ बरं. इकडं बघ.
हो का, इकडं सगळं गवत आहे. आम्ही इथं उन्हाळ्याच्या सुट्टीला मस्त खेळायचो आणि आता बघा सगळं गवत आलंय का. काय करावं की ह्या गवतात ना, ह्या गवतात ना असा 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 मामा जरा आला असा फुस लगे मै नागिन नागिन <laughs>
आता काय फवार नाही ती, काय काळं पडलं या. आला तर असं खेळायचं आपण बी असा असा असा.
हो आता दिसायला बरोबर.
करायचं.
आता नागपंचमी झाली बरं का.
ए थांबा की. हां हां
आता नागपंचमी झाली तरी पण आमची बॉसची आली, त्याच्यामुळे मी झोका खेळायला लागलो. होय,
बोचची बरोबर बोचच्या वर बसून
हा खेळा मग. आता काय करणार?
पायाचा हिडो काढते का?
नाही नाही, वरचा काढला गेला का ना, सगळंच घेतलं गेला का तुमचं?
बघा घेऊ.
हा आले.
ए तुम्ही उतरा खाली दोघं जण, मला खेळू द्या आता.
बरोबर बरोबर
नाही नाही, आता उतरा खाली, उतरा खाली.
बसले फोटो काढ आमचा.
खुश.
हा दे झोका.
तो खेळायचे तर मी त्यान यम मेन यममा
ए तू सर बाजूला.
लागल.
यो
येतंय की लावा, येतंय की.
चढव चढव.
हा बाई, तिकडे झाडात जाती, झाडात पडली ना. हो, असं जर पडले बिडले ना काय
डायरेक्ट त्या बंगल्यात पार्सल, पुढच्या बंगल्यात डायरेक्ट.
बंगल्यात पार्सल करीत तुला. चाल चालली झाडून करबंद.
होय बंगल्यातले म्हणायचे हे कोणाला आमच्या घरात?
कोण आला अचानक बाहेर? कुठून आलं भांबड? होय, ये क्या होगा?
मग ती म्हणायचे हे हे प्रभू, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथम प्रेमानंदम, ये क्या हुआ?
कुठं जाते पाक झाडी तो. हाँ, जगन्नाथ प्रेमानंदी, ये क्या हुआ?
वो नदी बाया गया.
वरना पानी आ गया, बाई आ गया. बस कर बस.
बस बस.
लिंबाचा फटा आणखी तोंडात.
लिंबाचा फटा आण म्हण तोंडात.
लिंबाचा फटा कशाला तोंडात घालू?
नका नका चिव चिव नका, तुम्हाला लागल.
हा.
दमदे बाबा खेळून खेळून.
करू बाई, चालू आता.
येत येत असल्याशिवाय कोण जाईल का? आता मला येत नाही म्हणून मी जाईन, तर पडल्या न्याचाल का पडल्या.
काढू.
करू का चालू?
उंच उंच झोका झोका चढवतंय.
हो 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 हो. हो हो.
कसं पोरग हे खतरनाक होय हवा.
येतंय मला धोका चढवाय. माझं खटायचं.
तुला येत नाही योगिता झोका खेळायला. बघ आम्ही बहीण भाऊ चढवतोय.
चालला लगेच.
ते रक्तातलं गुण आहे वा,
झाड.
रक्तातलं गुण आहे वा.
झाड.
फांदी फांदी मोडू नका म्हणजे झालं.
खाली खाली तिकडे खाली.
लय निवार लागलं.
सांगत नाही तवर पण लागलं.
खाट दिवशी टोकरात लागलं. बिल माझं डोकं होय. भास्कर चिव भास्कर.
पाय टेको, पाय टेको, पाय टेको खाली.
आता आजी नातीची शर्यत चालू आहे बघा.
या कोण जाऊ द्या कडक कोरिया काय म्हणायचं असतं?
हुप्पा हुईया.
पप्पा हुय्या दन दनादन.
मला लागत टकुऱ्याला.
तुम्ही एवढं उंच नाव तर मला लागाला.
तू तिकडं आजीला ह्या फांदीत घाल, आजी तुला त्या फांदीत घालते. जाऊ द्या. हा. जाऊ द्या. हा.
तू त्या फांदीत घाल, मी त्या फांदीत घालतो.
हा.
आणि तुम्ही कशात गेला होय?
हा.
ती ह्या फांदीत आणि ते त्या फांदीत, आणि तुम्ही कशात?
लाकडात.
चला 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 चला, कोण जाऊ द्या.
हुर हुर हुर.
Hello free.
हो, इकडं कसं असते?
अरे काय झोका खेळताय
हा, एकदा हस एकदा. हा.
बघ कसला मोठा झाड लागली आता.
आता? ही झोका चढवायला झालं बाय. मी
आता तुम्हाला पण ऑब्जेक्शन आलं का माझ्या हसण्यावर?
गेलती की मग आम्ही हात आता.
मग काय असं कोण असतं? कसं असली?
आई तुळजा भवानी चांगलं.
ए, आपण दोघं चढू का? आपण दोघं, हा.
तू काय बघू काय?
आपण दोघं चढू. हा हा.
आई राजा उद्या उद्या चला.
पण फांदी तर मोडाय ना आपल्या दोघांमध्ये.
नाही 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 मोडत.
हा, मोडलं तर लय बेकार पेट व्हायचा.
नाही नाही नाही.
हे उतरा तुम्ही दोघे पण
ए उतरा खाली.
ए नका येऊ का दोघं दोघं.
सावकाश खेळ लय नाही.
मोडलं तर पडल.
नाही मोडत, नाही मोडत.
ए भा, फांदी हालून हालून काय सांगावं, जुनं झाड आहे.
थोडंसं खेळायचं.
हम्म, धर.
चला हा.
कोण धरतोय?
दे इकडे. थांब, चप्पल घाल.
आईच्या गावात रे.
बाराच्या भावाचा असं राहू खायचं.
चला चला आता आम्ही
आता बहीण भावाची जुगलबंदी.
तुला तिकडे जाणार का?
जुगलबंदी.
मला नाही लागत आहे.
आता बहीण भावाची जुगलबंदी.
मध्ये एक पाय ठेव मामा तू तिच्या दोन्ही पायाच्या
मला येतं की कर पुढे. मध्ये ठेवायचा कडं, मध्ये ठेवायचा कडं ठेवायचा.
मध्ये.
मध्ये ठेवायला.
हाय का? येत आहे म्हणते तर, आणि मध्ये ठेवायचं का कडेला ठेवायचं?
आम्ही अभ्यास केला नाही तेवढा.
मग काय मला खरपडे मग.
फांदी काही शंका बिंका आली फांदी तर सांगा बरं का.
काय नाही, लय उंच नाही जोका.
हा काय ग आम्हाला स्वतः चढवले तर उंच.
लागला आता.
बसलीच की खाली डायरेक्ट.
काय झालं?
काय झालं?
बस आहे बस. हात दुखायला का?
आता बस, आम्हाला बस म्हणता काय?
थांबा तुम्ही
तुम्ही थांबवायचं असते का आम्ही थांबवायचं काय?
आग मग पाय खाली खाली सोड की.
तो कसं पण करायला लागले तर.
पातळ झाली जी.
दाखला दिला नव्हता.
पातळ झाली जी. लोकं बघून बघून.
हे तो काय लागलं हे?
लालबडी झाली बघ.
चला चला बाजूला.
आता असं असं टुक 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 झालं.
आता कसं झालं, लालबडी झाला.
पाडत तुला पाडत होत ती.
पार तुझं पण
वाकडं तिकडं कसं पण कर.
होय, तुम्ही झोका खेळा नाही नाही.
पडले नाही रे.
नाही.
कसं आहे? एक नंबर.
हा तुम्ही दोघं चढा पप्पा ना.
हा.
कुठे गेलं?
होय, मजा आली ना?
दिसेना मला पुढं.
माझ मला एवढा बाद झाला.
तुमच्या वजन धोका मोडा.
भैरव गवळी संग झोका खेळायला जायचो आणि मला तिथं परत त्या सरकारी दवाखान्यात ऍडमिट करावं लागेल.
धोका मोडून बसतो.
ही फांदी मोडल्यावर का करावं मग?
मजा आली ना?
मग ते फांदी मॉडेल तर फांदीला ऍडमिट करावं लागेल. तुमचं काय संबंध आहे?
हा. मग आमचं काय नाही का त्याच्यात?
तुमचं कुठं काय?
तुम्हाला काय होणार आहे तेव्हा?
हे झोका कुठं हो का? जमिनीला टच आहे झोका, पुढं आणावं. जमिनीला टच आहे झोका.
हा, लय हुशार दिसतंय भाऊ बहिणी. हा, दोघं जण खेळा की मग.
मी तर आधीपासून मागं थांबले, आपल्याला नको झोका म्हणून.
आई गं.
नको नको.
थोडा धोका द्या.
ए, नको.
नाही लय नाही.
ए
आता एवढा धोका द्यायला काय मी तर काय.
गप नाही तर बघ मग.
नको, मी लगेच उडी टाकणार आहे, मला लागलं तर लागलं.
थांब जरा थोडा. हो ग.
काय म्हणते?
एक ही है.
मेंबर कोणाचा आहे?
थांबा, थांबा, दोघी.
उनका ही है.
तिथपर्यंत मिळाले.
लय है. ती कडवाळ आलेलं पण त्यांचंच आहे.
करेल ना त्यांच्या बंगल्यापर्यंत आहे का?
यो. अभि.
मग काय प्लॉटिंगचे पैसे भरपूर
प्लॉटिंग पाडत नाही.
तिकडं पण आहे.
होय.
प्लॉटिंग पाडत नाही.
तिथवर पण त्यांचंच आहे.
तिथं लिंबाच्या ह्यापर्यंत आहे का? मोठ्या लिंबाच्या.
त्याच्या पलीकड पण होतं, पण ऐकलं त्यांनी.
योगिता.
मग मी तीच म्हणतोय ना मग एक की मग. चालला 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 वर चालला शेंडर चालला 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 शेंडर.
आता मायलिकेची जुगलबंदी.
आता त्यांना धोका देतो.
होय, नको, नको, नको.
आता त्या
जाऊ दे, दे.
चालला आता आता
पडतेला ही दोघी.
ओय, सरक बाजूला.
डोक्याला लागत
हर हर महादेव.
दोघी पडायच्या दाब दिशी. हा होय रे, पडतेला दोघी.
तुमच्यासारखं करीना ते असं डिंगडुंगडुंग डिंगडुंग डुंगडुंग.
तुषार रडायला लागला बघ. या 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 इकडे या.
त्याला कोणच दिसेना घरातून. तू जा बाबा.
या या या.
ते मला म्हणजे दिले दादा लावा आणि कुठं मला लागणार काय.
या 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 इकडे.
सगळ्यांबरोबर झोका खेळायचा होता.
मग काय तर.
सगळ्यांबरोबर झोका खेळून झालं.
तो कसं वरडायला लागले ते.
हा.
धरा भाषा.
जर होती होती.
थंड थंड होऊ द्या.
थंडा थंडा, कूल कूल.
मोड पाय.
हो, बोट मोडते की आता सांगितलंय ना, तसं करायचं नाही.
अरे
मागच्या साईडला पाय कधी थांबायचा ना, पुढे ढोका झोका थांबायचा.
हे प्रभू.
हे हे हे.